हमें शिवाजी याद है. इको कमी करा आणि थोडासा आवाज वाढवा. मगर शिवनेरी किला भूल, मिला भूल गए. हमें शिवाजी याद है मगर
लोहा येथील संयोजन समितीच्या वतीनं हा देखणा असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अतिशय परिश्रमानं लोहा येथील संयोजन समितीनं हा कार्यक्रम खासदार साहेबांच्या या संकल्पनेला आणि त्यांनाही मूर्ती, प्रवीण दादालाही मूर्ती आहे, ती खासदार साहेबांची मूर्ती आहे. दुसरी मूर्ती काढा, ती खासदार साहेबांची आहे. दुसरी त्यांचा एक हार द्या, ते एक हार मोठा हार आहे त्याच्यामध्ये घ्या. हा दुसरा हार आहे, हे सर दुसरं आहे. ठीक आहे. हा, इमामवाडीचे सरपंच सुनील कांबळे हेही स्वागत करणार आहेत. खासदार साहेब मनोमनी आपल्या अंतःकरणातून सत्कार आहे. खरं तर ही सगळी जनता तुम्हाला पाहण्यात कोण आहे तुम्हाला माहित नाही, बघू द्या जरा मला. त्यांनी उत्कृष्ट प्रचार केलेला आहे धम्म परिषदेत. ते आपले.
अरे फिल्मी गाने याद है मगर पंचशिला भूल गए. फिल्मी गाने याद है मगर पंचशिला लड़ाए गए गलत तरीके से, और हिंदू मुस्लिम लड़ाए गए गलत तरीके से. महापुरुषांमध्ये आणि जाती जातीमध्ये असं काहीतरी करण्याचं काम करतात अशा लोकांसाठी म्हणावं असं वाटतं काय, अरे धर्म मोठे और मिट्टी का टीका और क्या करना है? जय शिवाजी जय भीम बोलो ना, जय शिवाजी जय भीम बोलो ना, जय शिवाजी जय भीम बोलो ना, जय शिवाजी जय भीम बोलो ना. लड़ने लड़ाने से, बातें बढ़ाने से, लड़ने लड़ाने से, बातें बढ़ाने से, लड़ने लड़ाने से, बातें बढ़ाने से होगा हमारा क्या फायदा, होगा हमारा।
संगीता ढवळे, त्याचबरोबर या सामाजिक नेत्यांना लातूर आहे, ते राज्यातले पहिले खासदार आहेत. त्यांचं लोहावासियांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत, शतशः आभार. खरं तरी आपण त्यांचे आहोत आणि म्हणून लोहावासियांच्या वतीने या ठिकाणी हा सत्कार संपन्न झालेला आहे.
शुभेच्छा द्या.